नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
मुरगुड नगर परिषदेची निवडणूक चुरशीची होणार असं चित्र आहे. नामदार हसन मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांची युती झालेली आहे. या युतीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक उमेदवार राजेखान अ, जमादार आज आपल्याबरोबर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तर मुरगुड नगर परिषदेचे अ, नगराध्यक्ष पदासाठी आपण भरपूर वर्ष काम केलेलं आहे, तर याबाबत काय सांगाल? म्हणजे यावर्षी तुम्हाला ती उमेदवारी मिळालेली आहे पुन्हा.
मी गेल्या शहाण्णव पासून मुरगुड नगरपालिकेच्या राजकारणात सक्रिय राजकारण करतोय, समाजकारण करतोय. मला पूर्वी शहाण्णवला पहिल्यांदा स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांनी मला उमेदवारी दिली, त्यावेळी मी निवडून आलो. त्याच्यानंतर आजपर्यंत मी सतत निवडून येतोय. एकदा माझा पराभव झाला तरी मी निवडून येतोय. दोन वेळा उपनगराध्यक्ष, एकदा पाच वर्षे लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून मला काम करायची संधी मिळाली. ह्या काळात मुरगुड शहरात भरीव काम केल्यामुळं नेते मंडळींनी मला परत उमेदवारी द्यायचं निश्चित केलं. माझ्या कारकिर्दीत जवळजवळ सत्तर ऐंशी कोटीची कामं झालीत, अनेक विकास कामं केलीत. अंबाबाई मंदिर चौदा वर्ष थांबलं होतं, त्या अंबाबाई मंदिराचा पाठलाग मी नामदार हसनसो मुश्रीफांनी मी करून त्याचं ते मन पूर्णत्वास आणलं. श-, शिवाजी महाराजांचा अर्ध पुतळा होता, त्याचा पूर्णत्वास पुतळा नेला. अं, नळ पाणी पुरवठा योजना ऐंशीची होती, ती सुधारित नळ पाणी पुरवठा योजना करून ती पूर्णत्वास नेली. असे अनेक रस्ते गावात अनेक ठिकाणी कॉलन्या नवीन नवीन झाल्या, तिथे रस्ते नव्हते, गटर्स नव्हत्या. त्या सगळ्या कॉलन्या अखंड टोटल गावाचा रस्त्याचा मॅप तयार केला आणि त्या रस्त्याचं सगळे रस्ते आणि गटर्स करून घेतले. अं, बऱ्यापैकी साई इथं कुस्तीचं केंद्र आहे, साई आखाड्याला एक हॉल बांधला, त्याला इंडोर स्टेडियम मंजूर करून घेतलं, अं, त्याचा पाठलाग केला. मुरगुड शहरातील सगळी मंदिरं म्हणजे दत्त मंदिर नदीकाठचं असू देत, महादेव मंदिर रावण गल्लीचं असू देत, महादेव गल्लीचं जैन मंदिर असू देत, महादेव मंदिर असू देत ब-, बगीचेमधलं मरगुबाई मंदिर असू देत, त्याचबरोबर मारुती मंदिर असू देत, साई मंदिर मुरगुड शहरात, अशा सगळ्या मंदिरांना सुद्धा निधी आणायचा प्रयत्न केला, मंजूर करून घेतलं. मुरगुड शहराच्या जवळच बाळूमामाचं मंदिर आहे. लाखो भक्तगण बाळूमामाला मुरगुड शहराच्या वरून जातात, मुरगुड शहरातून जातात. अशा वेळी ते भक्तगण मुरगुडात यावे यासाठी गाव तलावात एक मोठं हनुमानाची शंभर फुटी मूर्ती उभा करायची आणि ती मूर्ती बघण्यासाठी भक्तगण येतील आणि परत त्याचं दर्शन घेतील, अंबाबाईचं दर्शन घेतील, मुरगुड शहरात फिरतील.
अशा पद्धतीने त्याला सुद्धा तीन कोटी रुपये मंजूर करून आणले. ते नामदार मुश्रीफ साहेबांनी सुद्धा बिरोबा मंदिराला सुद्धा एक कोटी रुपये मंजूर करून दिले. मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून सगळ्या गावातले रस्ते करून घेतले. असे अनेक विकास झाले. कोरोना काळात ऑक्सिजनचा तुटवडा झाला, त्यावेळी मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून कोरोना कोरोना हॉस्पिटलला ऑक्सिजन प्लांट मंजूर करून घेतला. त्याचबरोबर तीस बेडचं हॉस्पिटल ग्रामीण रुग्णालय ते पन्नास बेडचं मुश्रीफ साहेबांच्या सहाय्याने मंजूर करून घेतलं. मुश्रीफ नामदार हसनचो मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून या शहरात अनेक विकास कामं झाली. त्याचबरोबर आमच्या आघाडीचे दुसरे नेते छत्रपती शाहू आघाडीचे नेते राजे समरजित सिंह घाटगे सुद्धा यांनी सुद्धा मुरगुड शहरातील विकासाबद्दल भरपूर योगदान दिलं आहे. त्यांनी सुद्धा निधी मंजूर करून दिला. असे दोघांच्या विकास काम दोघांच्या विकास निधीतून त्याचबरोबर आम्ही मंत्रालयीन पात पातळीवर त्याचा पाठपुरावा करून, जिल्हा नियोजनमधून पाठपुरावा करून, ज्यावेळी मुश्रीफ साहेब पालकमंत्री असताना सुद्धा मुरगुड शहराला वर्षाला पाच सात पाच सात कोटी रुपयेचा निधी या दोन तीन वर्षाच्या कालावधीत सलग मिळाला. त्यामुळे मुरगुड शहरातील उरली सुरली कामं पूर्ण झालेली आहेत. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करण्याची क्षमता माझ्यात असल्यामुळं नेते मंडळींनी नामदार हसनचो मुश्रीफ, त्याचबरोबर राजे समरजित घाटगे या आणि आदरणीय रणजितदादा पाटील, आमचे मुरगुड मुरगुड शहराचे नेते आदरणीय रणजितदादा पाटील ह्या तिघांनी बसून निर्णय घेतला की सदरची उमेदवारी ही मला वार्डातून आणि माझ्या पत्नीला नगराध्यक्षपदाची उमेदवारी द्यायचा निश्चित केलं.
आता एकूणच अ, उमेदवारी मिळाल्यानंतर तुम्ही प्रचाराला सुरुवात केली असेल, पण अ, प्रभागात फिरताना तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
मी गावात फिरतो फिरत असताना प्रचाराच्या निमित्तानं फिरतोय, त्याच्या पूर्वी सुद्धा मी एक अशी व्यक्ती आहे की मला गाव पाठ असणारा माणूस आहे. मी गावातल्या प्रत्येक नागरिकाशी माझा सतत संपर्क असणारा माणूस असल्यामुळं आणि कामाची जाण असल्यामुळं मला लोक मुरगुड शहरातली मतदार, मुरगुड शहरातील नागरिक हे आपल्या हक्काचा माणूस असं समजून मला बोललं जातं आणि हक्काचा माणूस आपल्याला कधीही केव्हाही आणि कुठेही गाठ पडणारा माणूस, आपल्याला हजरजबाबी माणूस म्हणून त्यांनी माझ्याकडे बघितलं जाते. त्यामुळं माझ्या बाबतीत मुरगुड शहरात वातावरण गुडविल वातावरण आहे, मतदारांचा प्रतिसाद चांगला आहे. त्यामुळे निश्चितच आमच्या राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर छत्रपती शाहू आघाडीच्या सर्व हे उमेदवार नामदार हसनचो मुश्रीफ, राजे समरजित राजे घाटगे आणि रणजितदादांच्या नेतृत्वाखाली सर्वच्या सर्व उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून येतील याची खात्री मला आहे.
आता प्रभागात फिरत असताना तुमच्या अनेक लोकांच्या गाठीभेटी होत असतील, पण अ, जनतेचे नेमके प्रश्न काय आहेत?
मी फिरत असताना मला नजरेत आलं की मुरगुड शहरातील एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बेघरांचा. जे कागलच्या धर्तीवर मुश्रीफ साहेबांनी जे कागलला केलं त्याच पद्धतीने मुरगुड शहरात सुद्धा बेघरांची घरं मंजूर करून देणे, त्यांना जे पहिल्या टप्प्यात आपण एक हजार घरं मंजूर करून द्यायचा असा आपला विचार आहे. त्याचबरोबर शाहू,फुले आंबेडकरांचे पुतळे मुरगुड शहरात नाही, ते बसवण्याचा माझा आमचा मानस आहे. त्याचबरोबर शिवसृष्टी, पर्यटनाच्या दृष्टीनं मुरगुड शहराचा जर विकास व्हायचा झाला तर पर्यटनाला लोक यायला पाहिजेत. त्या दृष्टीनं इथं आरक्षित जागा आहे, तिथं शिवसृष्टी साकारायचा अम्युजमेंट पार्क, शिवसृष्टी आणि अम्युजमेंट पार्क साकारायचा प्रयत्न आपला असणार. एक चांगला अद्ययावत नाट्यगृह बांधायचा आपल्याला, भु-, भुयारी गटारचा प्रोजेक्ट घ्यायचा आहे. भुयारी गटार करून गावातल्या सगळ्या गटारी थांबून त्या भुयारी गटार करून त्याचं सांडपाण्याचा प्रोजेक्ट एक चांगल्या पद्धतीने करून मिनरल वॉटरचे बाटलीतलं पाणी जसं असतं त्या पद्धतीचं स्वच्छ पाणी करून त्याची शेतीला वापर करायचा आहे आपल्याला. असे अनेक प्रश्न आहेत की ते सोडवायचा आपण प्रयत्न करायचा.
आता अ, प्रभागाबाबत तुमचं विकासाचं अ, धोरण काय आहे, म्हणजे विकासाचे मुद्दे एकूणच काय असतात?
विकासाच्या बाबतीत बोलायला तर मुरगुड शहर हे स्वच्छ सुंदर शहर असलं पाहिजे ह्या मताचा मी आहे. मी नगराध्यक्ष असताना तीन वेळा आम्हाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, तीन वेळा राष्ट्रपतीचा हस्ते आमचा गौरव करण्यात आला. मी माझी कारकीर्द संपल्यानंतर चार वर्षात प्रशासकात ते काम ढिल ढिलं झालं. प्रशासकांनी म्हणावं तितकं त्यात इंटरेस्ट घेतला नाही. परत आपल्याला ते स्वच्छ सुंदर आणि आदर्श गाव करायचं आहे. त्यासाठी जे जे लागेल आपले मुश्रीफ साहेब असतील, राजेश समरजित असतील आणि रणजित असतील, सगळ्यांची मदत घेऊन एक आदर्श गाव बनवायचा आपला प्रयत्न असेल.
अ, तर आज आपल्याबरोबर होते राजेखान जमादार आणि एकूणच अ, अनेक वर्ष नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी काम केलेलं आहे. म्हणूनच असा विश्वास दाखवून नामदार हसन मुश्रीफ आणि राजेश समरजित सिंह घाटगे यांनी त्यांना परत एकदा उमेदवारी दिलेली आहे आणि ब- भागातली किंवा मुरगुड शहरातली अनेक विकास कामं त्यांच्या हातून अ, होतील असा आत्मविश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.